हे असं वातावरण झालं ना गरम थंड, साप पण व्हायबल होते, त्यांना पण कळत नाही कुठं बसायचं.
येणार आहे की? आले काय?
आतच गेलाय.
काय पोत्यात आम्ही इथून ग्रीन बंद करतो. ती शिडली त्या कोपऱ्यात आहे माझ्या. शिडली काढायची.
इकडं आणा कॅमेरा भैया.
किती म्हणतो त्याला?
इकडे या भैया तुम्ही.
त्याला विचार की, त्याला सांगा की.
या मी भिवू नका. अहो, मी आहे की इकडेच पाहिजे. <laughs> भैया एवढी का भीती वाटली?
नाग आहे, नाग आहे,
नाग आहे म्हणून ना. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक
नाग आहे.
अरे विश्वनाथ, त्याला तुझा दर तरी सांग ना, त्याला दर तरी सांग ना म्हणा मला.
विषाने परिपूर्ण असा नाग साप आहे.
नाग आहे.
नाग आहे.
नाग आहे.
कुठे आहेत महाराज?
इकंड इकंड दिसते.
अरे नागराज भरपूर आहेत मोठे.
एकदम. म्हणजे तुम्हाला भीती वाटली भैया, बाकी कशाही नाही, फक्त अनुभव नसल्यामुळं भीती वाटत्या सापांची.
होय. हिने फोटो काढ.
आपल्या एकदा फार्मासोर आलं नव्हतं होय.
हिने ना फोटो काढ.
फार्मासोर बारकं नाग होतं त्या लागलं त्याला.
हा, फुसफुस करायला लागला.
बारक, हा हा.
फोटो फोटो
पण एवढ्या लांब जरी समजा 10 माणसात जरी साप सोडला तर तुम्हाला येऊन भैया चावत नाही.
हा, हिने ना फोटो काढ.
आणि माझं काम आहे की आणा
इकडं काढ की.
तिकडून नाही जायचं.
काढून देतो ना फोटो, काय सापच देतो द्या म्हणला तर.
आईला माझा हातच कापा लागला आत्ताच.
चेंडू.
भैया कसं हात कापला.
साखर आहे आपल्याला.
या बाहेर या तुम्ही साखरवाली माणसं.
होय, साखर आहे आपल्याला. ए, किशोर. कसलं पुसकरायला लागलं रे बाबा.
बारकूत काय
मुरलीवाला भोसला म्हणून आहे ना, त्याला हाच नाग चावला ना भैया.
आत आत झाला, आत गेला.
कुठं जाईल तिथं जाऊन दे, त्याला मी सोडायला नको.
हातान धरताय.
होय, हातातून धर.
ठीक आहे, नाग पाहिजे की.
आणतो
नाग नाग धरलाय ते
होय.
चला चौकात चला बाहेर, काय सोडत नाही तुम्ही, काय भिवू नका.
इकडे डांबरी घ्या, डांबरी घ्या. आणि तू चाललाय चालू करायला. आवाज कसलं काढायला लागले.
तुम्हाला फक्त ही जी भ्रामक भीती आहे ना भैया नागाची, आणि तो जादा व्हाईट कशामुळे झालाय?
हा, सिमेंटमुळे झालाय काय?
त्या सिमेंटमुळं. त्याच्यावर जर पाणी होता.
ए जरा पाणी घे रे गुलाब बादली.
पाणी गुलाब, पाणी घे.
घेऊन हागलं नाही, हागलं भिवून
काय काय लागले का त्याला? होय.
हागलं वय ते.
भिलं ती जीवाला.
नागराज महाराज नमस्कार.
खतरनाक नाग आहे बघा, किती मोठा नाग आहे तो.
खतरनाक असते का?
वाटलं का
बरं, हे साप चावल्या किती वेळात माणूस जगतो का?
2 तास काय होत नाही, भिलं नाही पाहिजे माणूस.
हा, काल आमच्या सासूबाई चावलाय हो, सिव्हिलला नेलत.
माणूस भीतय काय होत, काय काय होत. अँटी स्नेक व्हेनम म्हणून जी लस आहे, हा आकडा आहे, आकडा आहे ना, हा काय आकडा जरा टंबरेल नाही काय तर
ए घे तंबरेल घे. ए मग आहे बघ तिथं
हा ना जरा जग आणा
नागराजात मोठेला आवाज कस काढायला लागली ती.
एकदम म्हणजे धोका वाटला त्यात उद्याचा.
भेला या त्यो. हा, भेला या त्यो.
पाणी पिते काय?
यायला ना पाणी.
आणि कोण तर मग ते नाग असं विष सोडतो. किशोर बघायला बाबा तुझ्याकडे.
तुमच्याकडे बघायला कोण आलं म्हणून.
अरे जडू केला असं.
एवढा मोठा विषारी नाग येतो होता. असू दे, फोन उचलू नका. पेला ना पाणी भैया, तानाजलंय बघा.
पाणी पाणी तानाजलं या सकाळपर्यंत.
हा, फुल्ल तानाजलाय. त्याला भरणी किंवा काय पॅकिंगला आहे.
मामा भरणी द्या मोकळ्यातली प्लॅस्टिकची.
लांब नेऊन सोडा दादा कुठे तरी.
लांब दंडूबरोबर सगळे सोडले जाते. बसला होता नाग आहे, तुम्ही ओळखला आता.
हल्ला नाही.
धामण साप पाहिजे तिथं.
हा धामी नाही मोठी इथं.
हा, धामण पाहिजे, त्यांच्यापासून धोका नाही. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषयाने परिपूर्ण. बघा तो भेटतोय मला, हाय का?
धरले त्याला काय होत नाही काय?
नाही नाही, तसं कसं
नाही, शांत बसलाय म्हणून म्हटलं.
शांत कुठला तो बसतोय. गारुडी लोकांनी एक गैरसमजूत केलेले.
पाणी पाणी ताण आहे पाणी.
तो त्या हलाल्या त्यांच्याकडे बघत बसलाय, इकडे मी हलतोय बघत बसलाय. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय आणि जाणीवपूर्वक कधीही कोणाला
असं आहे का?
ऐकू येत नसते ना?
चावत नाही. हा नाही, सापाला कान नाहीत, बरोबर सर, सापाला कान नाहीत.
हॅलो, ऐकू येत नसते. फक्त ती काय ते ह्याचं.
कंप कंप. तो आता माझ्या पुढे थांबलाय ना, आणि प्रत्येक वेळी साप चावल्यानंतर विष सोडेल असं नाही.
चला राहू इथं, चला ये.
नाग 100 माणसं मारायचं विनम आहे भैया त्याच्यात. कुठं दुकानात आणायला गेले का?
नाही इथं.
पुढे जाय.
साडूच आहे आम्ही, साडू साडू आहे ना, तुम्हाला माहित
माहिती आहे मला. माहिती आहे मला. म्हणून मी म्हणलं या पाटील म्हणलं.
आहे. ती बिल्डिंग बांधताना इथं काय नव्हतं, काय काय गाडग्यांचा तेवढा बंगला होता, नंतर इथं सगळं वाढलं एवढं.
तुमचं नाव काय?
पाटील, विजय पाटील, कुचे कुचे.
विजय पाटील. आपण मळ्यात धामीन धरली होती का?
राहायला कुठं आहे मग?
होय.
कुचेत आहे, गावात आहे, मळ्यात आहे.
चाल्याला
गणेश पाठवा.
नाही, नाग मोठा, याच्यापासून धोका झाला असता, चावला असता तर मालक.
नमस्कार केल्यावर एक तास दोन तास काय म्हणजे घाबरला नाही पाहिजे.
हा, 2 तास काय होत नाही. नाही, फक्त माणूस घाबरला नाही पाहिजे. तुमचं मगाशी हात हलाल तसलं झाल्यावर काय करता का?
आम्हाला शुगर आहे आणि काय जगतं यात.
हा, मग ते नाही चालत. रोज भैया 10 साप धरायचे. आमचा जीवनच जीवन मरणाच्या दाढतच सारखा आहे. प्रत्येक वेळी विषारी सापापेक्षा बरणीचं टोपण कुठं कुठं
तुमच्या पायात आहे.
पाठीमागे तुमच्या पायात आहे बघा.
कसं होतं या साप
पहिल्यांदा कसं धरायला शिकला तुम्ही साप? का डायरेक्टच असं?
ट्रेनिंगच आहे ना. आता बायका कशा भाकरी करतात, आपल्याला येईल का भाकरी करा. घरमालक शिवाजीराव देवकर म्हणून आहेत, त्यांच्या मानवी व्यवस्थित सिमेंटचं पोती ठेवलेली होती बांधकामाला, तिथं साप आल्यामुळे व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे आणि त्याला जंगलात व्यवस्थित सोडला जाईल.
हॅलो हॅलो,
या सर्वांचं अभिनंदन, त्यांनी सापाला न इजा पोचवता साप वाचवलेला आहे.
हा या 2 मिनिट दुकान का नाही आ रहे दुकान पर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाँ.